नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते आहे. नुकसान भरपाई दोन हजार तेवीस मंजूर करण्यात आलेला आहे आणि नवीन यादीसुद्धा प्रकाशित करण्यात आलेली आहे. सगळ्यात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि नुकसान भरपाई हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची सुरुवातसुद्धा झालेली आहे. नवीन यादीसुद्धा प्रकाशित झाली आहे. चला तर मग तुमचा जिल्हा कोणता आहे ही सविस्तर अपडेट आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र राज्यात यावर्षी खूप दुष्काळ परिस्थिती आहे आणि खरीपाची पिके शेतकऱ्यांच्या खात्यातून गेलेले असताना नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी अवकाळी पावसाने राज्यात फळबाग पिकांचे हे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे आणि मात्र राज्य सरकारकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची घोषणा करण्यात आली आहे. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे फळपिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर सत्तावीस हजार रुपये तर बारा महिने पिकांसाठी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदतीची घोषणा करण्यात आली आहे. अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे फळपिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर सत्तावीस हजार रुपये, बारा महिने पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टरी मदत दिली जाणार आहे. याशिवाय अन्य पिकांच्या नुकसानीसाठी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर मदत दिली जाणार आहे असल्याचे राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटले आहे. कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले की शेतकऱ्यांना दिला दिली जाणारी ही ऐतिहासिक मदत आहे. याआधी इतका रक्कम नुकसान भरपाई म्हणून कधीही देण्यात आलेली नाही व यापूर्वी शेतकऱ्यांना केवळ दोन हेक्टरपर्यंत मदत दिली जात होती. मात्र यावेळी राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तीन हेक्टर पर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांसाठी घेतलेल्या निर्णयासाठी शेतकऱ्यांना वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खूप मोठे बलिदान आहे. राज्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे घेतलेल्या सर्व शेतकऱ्यांना यामुळे मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. कारण यावर्षी खरीप हंगाम असो व अवकाळी पावसाने घेतलेला रब्बी हंगाम असो, सर्व शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. यावर्षी पावसाअभावी काय कापूस, सोयाबीन, धान तर अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागांचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र यावर्षी सर्व शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी या मदतीचा राज्य सरकारकडून घोषणा करण्यात आली आहे, असे म धनंजय मुंडे यांनी म्हटले आहे. राज्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे घेतलेल्या महाराष्ट्र राज्यात कापूस आणि सोयाबीन मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतले आहे. त्याशिवाय यात आतंपरिक म्हणून तूर, मूग आणि उडीद या लागवड केली जाते. मात्र या सर्व पिकांना सरसकट एका शेतकऱ्याला तीन हेक्टर आणि मदत दिली जाईल. या पिकांसाठी प्रतिष्ठान तेरा हजार सहाशे रुपये इतकी रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे, असे धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. या शेतकऱ्यांना या पिकांसाठी एक रुपया पीक विमा भरण्यासाठी लागणार आहे, असे म्हटले आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण नवीन माहिती.